Good morning सगळ्यांना. इथं बघा, आज सकाळी लवकरच डाळ शिजायला घातली होती, कारण आज घट उठवायचे होते. म्हणजे आमच्याकडे तर घट उठवायचे असं म्हणतात, काही ठिकाणी घट उचलायचे असंही म्हणतात. तर हे बघा, इथं आता माझा Puranpoli चा स्वयंपाक होत आला होता आणि टम्म अशा पोळ्या मस्त फुगत होत्या. तर पोळी फुगली की स्वयंपाकाला अजूनच उत्साह येतो, हो की नाही? तर म्हटलं आज बारा वाजता घट उठवायचे होते घरातले, तर त्याच्याच तयारीला लागले होते. म्हटलं लवकर आवरून टायमिंगमध्ये घट उठवून घ्यावेत म्हणून. तर म्हणून Puranpoli चा आज स्वयंपाक केला, कारण नैवेद्याला Puranpoli लागते ना, त्याच्यामुळे. आणि इथं बघा किती मस्त आणि एकदम खरपूस अशा Puranpoli भाजली गेली होती. तर इकडं ना तोपर्यंत आत्तीनी सगळे नैवेद्य वगैरे भरले होते, हे बघा इथं. आणि लगेच परत मग मी रांगोळी वगैरे काढून घेतली, आवरून माझं देवापासलं सगळं आवरून घेतलं. इथं पुढे पाटच ठेवायचा होता, पण आता नारळ वगैरे परत फोडायचं म्हटलं तर इथं म्हटलं स्पेस राहणार नाही, पाट ठेवला की खूप लांब येतं, म्हणून तात्पुरतं तोपर्यंत ठेवलं ब्लाऊज पीसवर सगळं. आणि हे बघा आज घट उठवायचा असं छानही वाटत होतं <laughs> आणि कसं तरी वाटत पण होतं वाईट, कारण ना एवढा आता आठ नऊ दिवस आपण एवढा जपलेला असतो आणि ते असं हलवायला लागले तर मला असं खूप कसं तरी होत होतं की घट हलवायलेत म्हणून असं. तर ह्याचा डिटेल व्लॉग मी अपलोड केला, तर खाली दिलेल्या त्रिकोणी आयकॉनवरती जाऊन नक्की पहा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, बाय बाय.